नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे दोंडाईचामध्ये, तर तालुका शिंदखेडा आहे, जिल्हा धुळे. तर तुमच्या कमेंट्स होते की आम्हाला दोंडाईचा गाय बाजार दाखवा. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे मीर हसन यांच्या दावणीला. तर गाय वगैरे बघू शकता मित्रांनो, मोठ्या मोठ्या गाई आलेल्या आहेत त्यांच्या दावणीला. तर एक एक गाईची तुम्हाला आपण पूर्ण माहिती देणार आहोत. गायींची किमती वगैरे पण आपण व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आता तुमच्या वरखेडी बाजाराची पण कमेंट्स आली होती, पण वरखेडी बाजार मला लांब पडतो मित्रांनो, खर्च जास्त होतो तिकडं, त्यामुळे आपण तिथं गेलो नाही आज. आज आपण दोंडाईचा आलेलो आहे. तर चला मग आपण तुम्हाला पूर्ण गाई वगैरे बाजार वगैरे दाखवणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला आपण आज दोंडाईच्या बाजारातील मीर हसन यांच्या दावणीतले तुम्हाला गाई दाखवतोय. आता या गाई बघा मित्रांनो, तुम्ही सर्व मोठ्या मोठ्या गाई एका टायमाला 10-12 लिटर दुधाच्या गाई एका टायमाची गोष्ट आहे मित्रांनो. ही मोठ्या गाई गाई बघा तुम्ही, एक गाई बघा आणि समोर पण त्यांची एक गाडी आलेली आहे मित्रांनो गाईंची. त्या या गाईपेक्षा थोड्या छोट्या गाई आहेत या मोठ्या गाई मित्रांनो, दुधाच्या गाई. आता याच्यामधून काही गाभण आहेत मित्रांनो, म्हणजे सहसा गाभणच आहेत, काही तोलावरचे आहे, वरचे दिवस बाकी असलेल्या गाई या. आता विषय असा आहे मित्रांनो, आता त्यांची गाडी उतरलेली, सर्व जे ते व्यापारी लोक आहेत तिकडे, त्यामुळे ते आता त्यांनी आपल्याला एक अंदाज किंमत सांगून दिलेली आहे. तर यांची जी किंमत असणार आहे यांची 80,000, 80 ते 95,000 पर्यंत किमतीच्या या गाई आहे. ती फक्त सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होणार आहे. तुम्हाला जी गाई खरेदी करायची असेल तिचा स्क्रीनशॉट त्यांचा व्हॉट्सअपला तुम्ही पाठवू शकता किंवा ते तुम्हाला व्हिडिओ कॉलवरती तुम्हाला गाई दाखवून देतील. माझा नंबर तुम्हाला आपण देणार आहोत, त्यांचा नंबर आपण तुम्हाला देणार आहोत. गाई बघा तुम्ही, या मोठ्या गाई एका टायमाला 10-11 लिटर आपल्याला त्यांनी जसं सांगितलेलं आहे ते आपण तुम्हाला सांगतोय, आपण काही स्वतः मनाने सांगत नाही. जसं आपल्याला व्यापारी सांगतात मित्रांनो, तुम्हाला आपण सांगण्याचा प्रयत्न करतो. आता तुमची मर्जी, तुम्हाला गाई घ्यायची असतील तर घ्या अथवा नका घेऊ, आपलं तुम्हाला माहिती देण्याचं काम आहे ते आपण करतोय. आता व्यापारी कधी मित्रांनो जात झालेले गाई आणत नाही, कधी ते दुसरे तिसरे किंवा पहिले वेताचे जास्त करून या गाई आणत असतात. तरी आपण गाई जे आहेत मित्रांनो दुसरं तिसरं पहिल्या वेतातल्या गाई, जर तुम्हाला गाई खरेदी करायची असेल तर संपर्क वगैरे करू शकता तुम्ही. तर मित्रांनो, इथलं दोन्याच्या बाजाराचे व्यापारी आहेत मीर हसन, त्यांनी गाईंची पंजाबहून गाडी मागवलेली मित्रांनो. पंजाबच्या कडच्या गाई आहेत सर्व. आता अगोदर तुम्हाला ज्या गाई दाखवल्या मित्रांनो त्या रेंजच्या नाही, या कमी रेंजच्या आहे, कमी दुधाच्या गाई आहे.
सध्या मित्रांनो गाईचा बाजार एवढा तेजीत नाही आहे, त्यामुळे सध्या इथं दोंडाईचा बाजारामध्ये मित्रांनो ज्या मोठ्या गाई होत्या त्या कमी येत आहे, छोट्या गाई जास्त येत आहे बाजारामध्ये. जर कोणाला दोंडाईचा बाजारात गाई खरेदीला यायचं असेल तर या मित्रांनो जर कोणी येत असेल आणि त्यांना नवीन गाई घ्यायच्या होत्या तर आजच गाडी आलेली आहे. तर कोणाला यायचं असेल तर नक्की या. आता याच्यामध्ये आता ही गाभण गाय आहे मित्रांनो. आता तुम्हाला ज्या अगोदर दाखवल्या त्या मोठ्या गाय होत्या, या छोट्या गाई. तर मित्रांनो आता हे गाय बघा तुम्ही, जर तुम्हाला मोठ्या गाई घ्यायच्या असेल तर मीर हसनच्याच दावणीला गाई मोठ्या गाई आहेत. मग बाकी जेवढे व्यापारी आहेत मित्रांनो सर्व छोट्या छोट्या गाई आलेल्या आहे. आता हे बघा मित्रांनो, बाकीच्या इथं गिरमध्ये काही मिक्स जर्सी वगैरे HFमध्ये आहेत. आता इकडं काही छोट्या गाई मित्रांनो, यांचे बच्चे वगैरे आहेत इथं. हे कादरी डेअरी फार्मवाले आहेत. आता मित्रांनो जर तुम्हाला गाई खरेदीला यायचं असेल तर आपण मीर हसनचा नंबर दिलेला आहे, त्यांच्याचकडे मोठ्या गाई आहे. जर तुम्हाला मोठ्या गाई घ्यायच्या असतील. आणि पूर्ण मार्केटमध्ये गाई नाही मित्रांनो, सध्या स्लॅक चालू आहे गाय बाजार, पूर्ण मंदीमध्ये बाजार. म्हणजे गाय बाजारामध्ये येतच नाही मित्र मोठ्या. जेव्हा आपण मागच्या वर्षी यायचो इथं, जेव्हा इथं मोठ्या मोठ्या जशा गाई असायच्या, आता इथं मोठ्या गाई नाही आहेत, सर्व छोट्या छोट्या गाई मित्रांनो. जेवढ्या गाई जेवढ्या बाजारात किंवा जेवढे व्यापाऱ्यांकडच्या गाई पूर्ण बाजार तुम्हाला आपण फिरून दाखवणार आहोत. आता एक गाय मित्रांनो फक्त यांच्याकडं, नाही तर यांच्याकडं काय तर एक ही गाय आहे का भैया?
हाँ, एक है, जनरली 8-8 लीटर दूध है भाई.
8-8 लीटर दूध है.
एक टाइम का, दो टाइम का 16 लीटर.
दूध निकाला है क्या इसका सुबह?
निकाल दिया सुबह. पीछे वो बछड़ा है, एकदम गरीब.
एकदम गरीब आहे. तर मित्रांनो 8 लिटर दूध आहे या गाईला, जसं ते आपल्याला व्यापारी सांगतायत ते तुम्हाला सांगतोय. हा बच्चा आहे मित्रांनो. आता हे बच्चा बघा मित्रांनो, किती सुंदर बच्चा आहे. क्या भाव है भाई इसका कीमत?
इसकी कीमत है 80,000।
80,000 कीमत है. एक टाइम का 8 लीटर दूध है. कितनी ब्यात की?
दूसरे बेच की।
अभी दूसरे में. सौदे में कम ज़्यादा हो जाएगा. दूध यहाँ पे चेक करके दिखा देंगे.
हो जाए। हाँ, दो टाइम देखने के दे दीजिए।
दो टाइम तीन टाइम दिखा देंगे. नंबर बोलो तुम्हारा.
दो तीन टाइम देखना।
नंबर बोलो तुम्हारा.
93 73 77 65 60।
नाम क्या तुम्हारा?
नवाब।
नवाब भाई. क्या गाय बहुत कम कर दिया अभी?
अभी चालू होगा।
अभी चालू हो जाएगा. बरोबर. तर मित्रांनो, आता त्यांच्याकडे आज एक गाय आहे. एका टायमाला 8 लिटर, दोघं टायमाचं 16 लिटर दूध आहे. किंमत वगैरे तुम्हाला सांगितलेली आहे. बच्चा पण तुम्हाला दाखवलेलं आहे. जातवाली गाय. कितना दिन हुआ है भाई जनने को इसको?
5-6 दिन हो गया।
5-6 दिन हुआ है सिर्फ.
5-6 दिन हुआ जनने को।
ज़्यादा दिन की नहीं?
नहीं, ज़्यादा दिन नहीं, 4-5 दिन हुआ जनने को।
बहुत मार्केट में अभी बहुत कम गाय है.
अभी चालू, अभी सीजन चालू हो जाए।
अभी सीजन चालू होगा अभी.
अभी माल आने लग गया।
अभी माल आने लग गया.
ये अभी गाड़ी उतरी इधर।
जी जी, हाँ ना, वो मीर क्या गाडी होती अभी. जी जी. तर मित्रांनो, आता इथं पुढं पण तुम्हाला गिर गाय दाखवतो तुम्हाला काही.
इधर गिर गए सब।
आता कसं आहे मित्रांनो, मार्केटमध्ये जे इथले जे व्यापारी ज्यांच्याकडे जास्त करून राहतात ते भुरा आणि एक मीर, या मोठ्या मोठ्या गाई आणतात मित्रांनो. पण सध्या त्यांच्याकडं फक्त मीरकडं गाई आहे, भुराकडं पण नाही आहे. आता आणणार आहे मित्रांनो ते गाई. आता त्यांचं सांगताय आपल्याला, आता सीझन म्हणजे गाई येत आहे, तसं आपण तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतोय. जे जवळचे दोंडाच्या जवळचे, हा खास करून त्यांच्यासाठी आपण व्हिडिओ बनवतो. तर मित्रांनो, आपण खास करून तुमच्यासाठी व्हिडिओ बनवतो, पण तुम्ही चॅनलला लाईक सबस्क्राईब करत नाही, व्हिडिओ लाईक करत नाही, तर चॅनलला सबस्क्राईब करायचा. एवढी अपडेट तुम्हाला देत असतो आपण नेहमी. सर्व मिक्स गाई मित्रांनो या. तर आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.